बहुजनांचे नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, युवा मंच रायगड. तळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे तळा तालुका मर्यादित भजन स्पर्धेचं आयोजन सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी मंगल कार्यालय तळा इथं करण्यात आलं होतं. या स्पर्धेत तालुक्यातील सव्वीस भजन मंडळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ओम साई भजन मंडळ मांदाड पंधरा हजार एक रुपये सन्मानचिन्ह आणि संगीत पेटी, तर द्वितीय क्रमांक मुरलीधर भजन मंडळ रहाटाडवाडी दहा हजार एक रुपये सन्मानचिन्ह आणि पखवाज, तर तृतीय क्रमांक गायक सुभाष मुंडे मुंढ्यांची वाडी पाच हजार एक रुपये सन्मानचिन्ह आणि तबला, तर चतुर्थ क्रमांक जय गणेश भजन मंडळ फोडलवाडी चार हजार एक रुपये सन्मानचिन्ह आणि तबला. त्याचबरोबर सर्व सहभागी भजन मंडळांना तीन हजार एक रुपये व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी वरदा सुनील तटकरे, नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, सर्व नगरसेवक यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धन्य नाम देवा, धन्य तुझी कीर्ती, धन्य नाम देवा, धन्य तुझी कीर्ती. धन्य नाम देवा, धन्य तुझी कीर्ती, धन्य नाम देवा, धन्य तुझी कीर्ती. आ साक्षात्कार दिसी हो, साक्षात्कार दिसी हो, साक्षात्कार दिसी हो, साक्षात्कार दिसी हो, साक्षात्कार दिसी हो.
वैजयंती माळा किरीट कुंडळे, वैजयंती माळा किरीट कुंडळे,
वैजयंती माळा किरीट कुंडळे, वैजयंती माळा किरीट कुंडळे.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. ऐसा लावण्याचा सुख सोहळा आणि डोळा पाहिला. ऐसा लावण्याचा सुख सोहळा आणि डोळा पाहिला.
चंद्रभागे वाळवंटी होई संतांच्या दाटी, चंद्रभागे वाळवंटी होती संतांच्या दाटी.
चंद्रभागे वाळवंटी होई संतांच्या दाटी, चंद्रभागे वाळवंटी होई संतांच्या दाटी.
पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती, पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती.
पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती, पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
हा पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती.
पिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती, पिंड पताका घेऊन हाती हरिनामे लावण्याचा सुख सोहळा आणि डोळा पाहिला.
ऐसा लावण्याचा सुख
ऐसा लावण्याचा सुख सोहळा आणि डोळा पाहिला.
एक जनार्दनी रूप मनोहर, एक.